लाखो नारळाची होळी करून सैलानी यात्रेला सुरुवात. बुलढाणा जिल्ह्यातील पिंपळगाव सराई गावात सैलानी यात्रेला सुरुवात झाली आहे. दहा दिवसीय या उत्साहाची सुरुवात लाखो नारळाची होळी पेटवून केली जात असते. राज्यभरातूनच नव्हे तर राज्याच्या बाहेरून देखील भाविक मोठ्या संख्येनं सैलानी यात्रेत सहभागी झाले आहेत. यंदा या सैलानी यात्रेचे एकशे अठरावे वर्ष आहे. सैलानी बाबाच्या या उत्सवाच्या दरम्यान अनेक मनोरुग्ण येथे येत असतात. या ठिकाणी पेटवण्यात आलेल्या होळीमध्ये अनेक मनोरुग्ण आणि व्याधीग्रस्तांना नारळ, लिंबू आणि काळी बाहुली ओवाळून टाकल्यानं त्यांच्या व्याधी मुक्त होतात अशी मान्यता गेल्या अनेक वर्षांपासून जोपासली जात आहे. सैलानी यात्रेत सहभागी होणाऱ्या भाविकांनी संख्या लक्षात घेता तालुका प्रशासनाकडून देखील नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी ठिकठिकाणी पोलिसांची कुमक तैनात करण्यात आली आहे. शिवाय सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून सैलानी उत्सवातील प्रत्येक हालचालींवर लक्ष ठेवला जात आहे.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.